कुटुंबाच्या परंपरागत गॅरेज व्यवसायात काम करणारे पुरुष कामगार कामावर नेहमी दांडी मारायचे, त्यामुळे व्यवसाय बंद व्हायचा, अनेकदा तोटा व्हायचा. या समस्येने त्रस्त झालेल्या सोलापूरच्या वृषाली बुर्ले यांनी हातात पाना घेत कामातील परंपरागत लैंगिक विषमतेलाच सुरुंग लावलाय.
खूप जण मला म्हणले, माझे नातलग म्हणले, हे म्हणले की पुरुष येते तिथं तू हे काम कसं करते? पण मी त्यावेळेस त्यांना एकच म्हणले की काम कुठलं का असेना, ते काम तो कामच आहे. आणि मी ते केले. आणि माझ्या पाठीमागं माझ्या घरच्यांची, माझे सासरे, माझे मिस्टर, माझी फॅमिली यांची सगळ्यांची सपोर्ट होती, त्याच्यामुळे हे मी काम करू शकले.
एक स्त्री हातात पाना घेऊन दुचाकी दुरुस्त करते हे पाहून समाजातून प्रतिक्रिया येत होत्या, पण कुटुंबाची साथ असल्याने त्याचा काहीही फरक पडत नव्हता. याउलट व्यवसाय मात्र वृद्धिंगत होत होता.
काही जणांना आवडलं नाही, काही जणांना नावं ठेवले, तरी पण मी दुर्लक्ष केले सर. मी माझ्या कामाकडे लक्ष दिलं सर.
घरचे सासरे वगैरे असतील, पती असतील, त्यांची कशी या कामात मदत होते? सुरुवातीला यांनी कसा पाठिंबा दिला, काय म्हणले?
काय नाही सर, जे लोक नावं ठेवतात त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही आणि बिनधास्त मला जे त्यांनी हे काम करताना त्यांचं भरपूर मला मदत मिळाली सर.
त्या केवळ गॅरेज व्यवसायातील कामच करत नाहीयेत, तर कुटुंबाची जबाबदारी देखील यशस्वीरित्या पार पाडतात.
सकाळी 10 वाजेपर्यंत मी घरातले कामं करते, 10च्या नंतर 5 वाजेपर्यंत इथं मी काम करते सर.
केवळ चूल आणि मूल यामध्ये बंदिस्त न होता वृषाली बुर्ले यांनी कुटुंब प्रमुख ही जबाबदारी पेलत आपला व्यवसाय यशस्वी केलाय. परंपरागत चौकटीत आयुष्य जगणाऱ्या इतर स्त्रियांना देखील विविध क्षेत्रात यशस्वी भरारी घेण्याचे आवाहन त्या करतात.
प्रत्येक महिलांना हे सांगेल की सर, समाज हे प्रत्येक महिलांना काहीही काम करताना ते नावं ठेवत असते. त्यांना म्हणजे काय करायचं असेल तर त्यांना बंधनं असतात की बाबा तुम्ही हे करू नका किंवा हे लोक काय म्हणतील, तर समाजाचा विचार करायचा नाही. तर त्यांना फक्त त्यांची फॅमिली साथ दिली ना, प्रत्येक महिलांनी त्यांनी स्वतःचं अस्तित्व काही ना काही करू शकते.
महिला या प्रत्येक क्षेत्रात काम करताना दिसत आहेत. ते आता कुठेच पाठीमागे राहिलेले नाहीत. या गॅरेजच्या उद्योगात, या व्यवसायात देखील आलेल्या आहेत आणि चांगल्या प्रकारच्या गाड्या या ठिकाणी या वृषालीताई या रिपेअर करून देत आहेत ती. आणि या गॅरेजला आता ग्राहकांचा देखील चांगला प्रतिसाद मिळताना दिसतोय. त्याचबरोबर यांना यांच्या कुटुंबियाची देखील चांगली साथ मिळाली आहे, त्यामुळेच या क्षेत्रात यशस्वी होताना दिसत आहेत. Ashok Kamble, Max Maharashtra News, Solapur.